आता दिवसभर वावरातली कामं करून घरी आलो, मस्त असा चहा पाणी झाला आणि कालवण बनवले बटाट्याचं. तर वावरातल्या मिरच्या तोडून आणल्या ते जरा मी, तर त्याची अशी मस्त मी बेसन पिठातली मिरची भजी बनवणार आहे. म्हणजे अशी पूर्ण चिरणार नाही, एकच ठिकाणी असा मध्ये काप दिल्यावाने देणार आहे तिला.
तर आज आमच्या म्हाताराय पण आलताय आम्हाला आढळायला, आमच्या दादाच्या मावशी येतात. बरं आहे ना म्हाताराय मग?
बरं आहे बा, बरं आहे.
होय.
आलोय अडलाय तुम्हाला जायचा वाडा थोडा आता लांब कोकणाला.
अं, होय. म्हाताऱ्याचा पण वाडा पहिला कोकणाला यायचा.
हा, आता नाही, आता आम्ही येत. आता तुम्ही जायचा लांबल्या परविसाला म्हणा आले आपले अडलाय.
हा.
जावं म्हणलं रातची रात.
मग पहिला आहे वाडा तुम्ही
मग काय आम्ही हाकलेलं वाड पहिलं.
<laughs> कुठं कुठं हाकले ते?
बस कोकणापात गेलो, पनवेल पात गेलो, सगळं
मस्त लय लांब लांब गेलो बाबा. तिकडे पेन, पनवेल, शिर, कर्जत, अलिबाग, तिकडे नेराळापर्यंत सगळे वाडा हाकला आम्ही.
कर्जत,
लांब लांब वाडा हाकले ते त्यांनी. <laughs> सागर पण मस्त बाकी बसलाय
मग काय.
बदलापूर,
जेवायला. काय खातोय सागर?
बदलापुरापात वाड गेली ते आता.
सागर खातोय दुधून भाकर,
गेलं नाही तर कसं
दोन दोन भाकर खातोय गडी.
इकडे बेळ तोंडी लावतोय पुन्हा.
आता ते कशाला.
इकडं बेळ मागाशी बाणाने आणली होती, आता खाली पोरांनी बाकीच्या आणि त्याला पण दिली होती.
तो गोडा नेला तर
बाकीची पोरं आता घरामध्ये अभ्यास करते रे मस्त बाकी.
पालतून गोडा नेला माझा.
आता आहे ना ही मिरच्या म्हणजे काय तिखट नाही जास्त, नाही तर तिखट असले ही भजी पोरा सोरांना नाही जमायची, पण तिखट कमी येते मिरच्या. अजून एवढ्या देशी भरलेल्या बी नाहीत आणि थोडा कालच झाल्यामुळं एवढ्या काय निवार झाल्या नाहीत, कवळ्या आहेत.
हम्म. तर म्हणलं जाता जाता घ्यावा मिरच्याचा लाभ. <laughs>
बेसन पीठ आता दळले गिरणी.
घरची घरी काय पण जमते करावा, पण बाहेर गावी असलं मग ते असलं तरच करता येते आपल्याला.
हा मग काय मग काय थोडंसं मीठ मी ते मिरचीला लावून घेणार आहे. आणि मीठ लावल्यानंतर थोडीशी हळद टाकून ती सुद्धा कालवून घेणार आहे.
त्याच्यात मिरचीत हळद जी टाकली ना त्या अंदाजानेच पिठात पण टाकणार आहे मी. आणि थोडीशी जिरी टाकणार आहे त्याच्यात. आता हळद मीठ टाकून कालवून घेतलं, थोडंसं तिखट टाकून घेणार आहे मसाला. आता थोडं थोडं पाणी टाकून खलवून घेते. काय काय त्या दुसऱ्या मिरच्या असतात लय मोठाल्या, तिची तर लय भारी भजी होत्यात. कुठे गेलं तर जातो हा जेवून घेतो काय रे बाबा. आता जेवायचं आपलं जेवण झालं. हे खायचे ना तुम्हाला भजी? जारीत गावा ना कवाची बघितलं ते घेतले ना जरा.
बाकीचं बाणाने मस्त बाकी कालवण आपलं बटाट्याचं बनवलंय. पण ह्या आपलं आता असं थोडंसं असल्यावर माणूस चार घास जेवतो, त्यामुळं मग असं काहीतरी चांगलं वांगाळ बनवायचं.
हा
कारण शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे. चांगलं इकायला नेतो आणि थोडंसं खराब असेल, थोडंसं नॉर्मल असेल ते तो खातो असे. तर आपण बनवायचं चांगलं वांगाळ खाल्लं पाहिजे.
खराब नाही खात शेतकरी, पण समजा आता ही मिरची मग चांगली, पण ती अशी थोडीशी वाकडी झालेली असती, मग ती शेतकऱ्याने काय करायचं, निवडून घरी खायला ठेवायची.
ते
ती चांगलीच असती, पण थोडीशी म्हणजे तिचा कर गेलेला असतो.
हा. हा, कारण मग ते पुढं गिऱ्हाईक घेत नाही ना की वाकडे आहे म्हणून.
हा, मग सरळ किंवा हिरवीगार ताजी दिसून गिरायकाला तीच गिरायक उचलणार, दोन रुपयाने जास्त घेणार. आणि जर तसली दिसली वाय थोडी सुकलेली किंवा थोडी वाकडी की दोन रुपयाने कमी घेणार. मग ते शेतकऱ्याला दोन रुपयाची आशा असते. मग त्याच्यामुळं शेतकऱ्याने काय करायचं, जे आपलं समजा आता टमाटर झालं जास्त पिकलेलं किंवा जे आपल्याला म्हणजे लय बारीक असन ते ठेवायचं.
चांगलं कधीच खात नाही शेतकरी. <laughs>
समजा मेथीची भाजी जरी असली तरी बारीक बारीक असन ती आपण ठेवायची घरी खायला. आणि जी जिथं शेलक्या पेंड्या असतात त्या उपटून न्यायच्या ऐकायला. हे असं शेतकऱ्याचं चालतंच, प्रत्येकाचं कोणचं बी असू द्या,
प्रत्येकाला म्हणजे दोन रुपये मिळावा म्हणून आशा असते,
असे असते. त्याने कष्ट केलेलं असतं त्याच्यात, मग त्या कष्टाचं काहीतरी त्याला
फळ भेटलं पाहिजे.
फळ भेटलं पाहिजे किंवा चीज झालं पाहिजे, असं आहे ना.
कशी काय भाजली भाकर?
मग मस्त वाजले.
हा हाराव
हा, आर म्हणायचं असतं त्याला, पण आपल्याला ते हा
<laughs> हार होय. वान ह्याची भाषा व्हायचा निराळीची.
नाही भया, माझी बी भाषा तुमच्या वाणीच आहे,
हा, होय, त्याला हार म्हणायचा.
त्याला आर म्हणतात वाटतं. ते द्या तोंडात येतो हार.
हार म्हणजे तो आपला गळ्यात घालायचा हार, गाडीला लावायचा हार, ह्यो हार होतो नाही का?
ते हा
आणि हार म्हणजे बरोबर ह्यो जाळाचा हार.
हा ते सवयीचा परिणाम त्याच्यामुळं किती जरी सुधारायचा प्रयत्न केला ना ना आज म्हणून झाल्याच्या नंतर लक्षात येत असं म्हणायचं
हा, खरी गोष्ट आहे. हा, ते जीभ वळत नाही की आईला असं बोलायचं होतं, पण ते आपण असं बोललो.
असं.
पण घेतात लोक समजून नाही का, आपलीच माणसं आहे सगळी.
मग काय आता काय,
<laughs> कसं आहे, माणूस जन्म आहे, माणूस आहे चुकीचा पुतळा आहे, तो चुकत असतो.
प्रत्येक म्हणजे चुकी होतच असते.
मग काय चुकत असतो, त्या पुन्हा गुन्हा होतो. बरं ते घेतात लोक समजून. माणूस जन्म आहे, शिव चुकणार हुकणार, पर आपण समजून घेतलं पाहिजे.
प्रत्येकाला सहकार्य केलं पाहिजे. एवढं तेवढी चुकी झाली तरी त्याला माफ केली पाहिजे.
हो, मान्य केली पाहिजे.
<laughs> माया पाहिजे, प्रेम पाहिजे, जिव्हाळा पाहिजे. ह्या गोष्टी असल्याच्या नंतर सगळ्या गोष्टी होत असतात.
हो, सगळं व्यवस्थित चालतं.
खरं तर म्हणजे माया हे सर्वात श्रेष्ठ आहे आणि माया असेल तर सगळं. त्याने मग त्याचे म्हणे ना की कधी खडकाला पण पाझर फुटतो
हो, लांबचं पाखरू जवळ येतं.
किंवा प्रेम लावाल तर लांबचं पाखरू जवळ येतं, पक्षी जवळ येतो.
माहिती आहे का, एकदा आहे ना
सर्वात माया हे श्रेष्ठ आहे.
असंच वाडा कुठं आपला कुठं खोरलाच होता मला वाटतं. आणि बाजरीचा सीजन होता, पाऊस यायचा, कंचा सीजन होता, सर्वांनाचा, सर्वान महिन्यात.
हां.
आणि एक चिमणी होती, ती चिमणी दररोज बिराडा यायची.
हम्म.
ती कोंबड्याला खाया घातलं की ती खायची, कुठं भात खरकाटा मरकाटा सांडलेला ती खायची. रोज यायची यायची, मी हुसकावायचीच नाही तिला. आणि मग तिच्याबरोबर दुसऱ्या एक दोन यायच्या, पण ती जास्तच यायची. ती यायची ते पार माझ्या जवळ येऊन चरायची अशी मोर. मग मी तिला हुसकावायचीच नाही, तिला वाटायचं मला काहीच करीत नाही ना. मग ती नुसती माणसाळल्यावानीच झाली होती. मी म्हणलं बाया दररोज चिमणी येऊन म्हणजे चरती, म्हणजे सांगायची तिथल्या माणसांना मी का येते, मला म्हणायचे तुला पाळ
हम्म.
पाळ म्हणायचे. मी म्हणायचे मला पाळाय नको, पण बिचारे ते आपल्या पोटासाठी येते ती. आणि ती दररोज येऊन खायची. आणि पाऊस आला तरी पाळात येऊन म्हणजे जवळपार नसती मोरे येऊन चरायची. म्हणजे दुसऱ्या चिमण्या अशा लांबच्या लांब पळून जाते, पण ती चिमणीला सवच लागली होती म्हणजे अशी जवळ.
तर आता सुलाची चालली इकडं वाढायची तयारी आहे. आज बटाट्याचा कालवान आणि मस्त बाकी बानाईने मिरची भजी बनवली ते. काय काय पोरांनी आधीच भजी पळावली काय?
हा, खायचे खाते दादा, केल्यावर काय तवा.
<laughs> आ काय काय पोरं झोपली आता. आता आहे मीना, बिराजी आणि दीपा. संग्रामकडे बसला होता आणि जेवायला कोणा गेला? जेवला का? अगदी एकच नंबर झाली आजची मिरची भजी. कशी काय मिरची भजी आजची?
एक नंबर.
मिरचीला कसं काय मार्केट आहे?
साठ रुपये चालले ना.
हा,
साठ रुपये आज गेली, साठ रुपये.
आता या नवरात्रामध्ये लोकांना खिचडीसाठी मिरच्या लागतात, त्यामुळं मग मिरच्या लोक घेतात.